हॅलो,
हो दादा नमस्कार.
नमस्ते ताई.
हा, आता काय झालं एक्झॅक्टली? त्या निलेश चव्हाणकडनं काही कळलंय का?
नाही ताई, कालचं हे झाल्यानंतर तो काल तिथनं पसार झालेला आहे बाळाला घेऊन.
हा, पसंत झालंय.
हो, पसार झाला आहे. माझा भाऊ मोहन कसपटे, माझा मुलगा विराज कसपटे, माझे दाजी उत्तम बैरटे हे तिघंही सकाळी गेलेले आहेत त्याच्या घरी. पण तिथं काय तो आढळून आलेला नाही, तिथनं तो पसार झालेला आहे.
हा, अरे बापरे,
हो, सकाळी लवकर गेले आहेत माझे भाऊ, मुलगा त्याला शोधायला.
अरे बापरे. अच्छा, एक्झॅक्टली काय झालं होतं? तुम्हाला आधी फोन आला होता का की ते बाळ रडतंय म्हणून तुम्ही गेलात तिथे आणि
हा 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 त्यांच्या काकांचाच फोन, म्हणजे Rajendra Hagawane मोठ्या भावाचा फोन आला होता की असं असं तुम्ही या, ते बाळ रडतंय, काय खात नाहीये, त्यांच्या काय ओळखी पाळखीचं नसेल, त्याला ओळखत नसेल, आज असं असं झालं आहे ते म्हणून आम्ही गे- माझ्या म मिसेसला पण फोन आला होता, त्यांच्याच तिच्याच चुलत सासऱ्यांचा, की तुम्ही मला वाईट वाटतंय, एक तर ते त्या बाळ त्यांच्याकडे पाहिजे, ही लोकं पाच तीन इकडं आत आहेत, दोन बाहेर आहेत, तर तो तुम्ही तुमचं बाळ घेऊन जा ताब्यात असावं म्हणून त्यांचाच फोन आ हो हो, म्हणून आमचे भाऊ दाजी सगळे गेलेत.
हा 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 म्हणून तुम्ही गेलात आणि हा हा आणि तेव्हा आता काही निलेश चव्हाणनी काही गन बिन लावली असं कोणी
पण तिथं त्या नाही, अ, तिथं तिथं गेल्यानंतर अ, ते आजोबा पण होते, Rajendra Hagawane भाऊ पण होते आणि आमचे आमच्या घरातले तिघही होते.
हा
पण त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं, पाय बाळ रडत होतं, रडतच होतं आणि फार असं सुकल्यासारखं झालं.
हा
पण आता ह्यांनी काय केलं, ह्यांनी काय केलं, अ, Rajendra Hagawane भाऊ भाऊच म्हणले, त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ द्या ताब्यात.
नाही ग.
आता तो तेवढ्यात तो निलेश चव्हाण आला, म्हणलं कोण तुम्ही, कोण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हगवण्यांचा भाऊ आहे, मी आजोबा आहे त्यांचा. म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही, निघा इथून खाली.
हा
आणि सारखं कमरेला ब रिव्हॉल्वर होती तर ते सारखा असा दाखवायचा, शर्टवर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा. मग आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले, म्हणले ठीक आहे, म्हणले आम्ही काय बाळाला त्यांच्याच मा ह्यांनी सांगितलं म्हणून आम्ही आलो, त्याची हेंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही. आणि आजही आता गेले तर तिथं बाळ नाही आहे. पिरंगुट या ठिकाणी पवळे हे त्यांचं कोणाकडे दिलेलं आहे, त्याचा मित्र कोण पवळे आहे का पाहुणे आहेत मला नाही माहिती, पण ते पिरंगुटमध्ये बाळ पळवले असं लक्षात आले, म्हणजे माहिती मिळाली मला.
हा ते- नाही नाही, ताबडतोब मी आता कमिशनरांची, मी रात्री ऍक्च्युली त्या अ, रुपाली ठोंबरे, रुपाली चाकणकर दोघांशी बोलले, अजित पवारांना मेसेज पाठवला, रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला. म्हटलं फडणवीसांना सांगितलं मी कुठच्याही परिस्थितीत ते बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे. तर मला म्हणा मी लगेचच करतो. आणि त्यामुळे आता मला वाटलं सकाळपर्यंत मिळालं असेल तुम्हाला.
नाही हो ताई, सकाळी केव्हा सात वाजता माझे भाऊ ते मुलगा गेलेला आहे शोधायला तिकडं.
अरे बाप रे, हे तर हद्दच आहे या लोकांची.
अहो जाणं येणं ठीक आहे, पण त्या बाळाची किती हेंडसाळ होती हो, त्याच्या बाळाची किती हेंडसाळ होती हो, किती किती हो.
किती धीटपणा आहे हा, किती धीटपणा आहे, किती एक्झॅक्टली
काय आई कुठे त्याची आई तर मेली तर मेली मेली त्याची आई, पण त्याची त्याची सुद्धा वरात काढतात हो ह्या गावातून त्या गावात.
हा काय फालतूपणा आहे,
काय
ही कसली थर्ड क्लास माणसं आहे ती. कुठून तुमच्या मुलीने शोधलं हो?
त्याला आणखी काय म्हणायचं मी?
इतकी बेकार माणसं आहे ती, किती बेकार माणसं आहे ती. की दादा तुम्ही आता मला थोडा वेळ द्या, मला
अहो माझ्या मुलीला नाही पण माझ्या नातवाला तरी ताब्यात द्यावं.
नाही नाही थोडा वेळ द्या मला. कुठच्याही परिस्थितीत आपण त्याला शोधून काढू, नाही तर मी जाईन तिथे आणि अख्खं शोधून आपण बाळ परत आणून देते तुमच्याकडे. तुम्ही बिलकुल काळजी नका करू, बिलकुल नका करू.
ठीक ठीक.
आणि मला एक सांगा, कोण हे जलिंदर सुपेकर कोण होते? यांचे नातेवाईक आहेत, मुलाचे मामा आहेत ते,
हा ते हा मामा आहेत सुपेकर म्हणून.
ते आय जी आहेत ते,
हा कमिशनर म्हणतात ते, कमिशनर आहे म्हणून असं ऐक.
आय जी हा inspector general of police prison आहेत ते, संभाजीनगरला राहतात ना?
अहो मॅडम, आम्ही या क्षेत्रातलं काय आम्हाला माहिती नाही, कधी कोर्टाची पायरी चढलो नाही, कधी पोलीस स्टेशन माहीत नाही. आणि हे माझ्या मागे लागले बघा काय.
हो, I know I know. नाही, हे मी का विचारते दादा, कारण मग त्यांना पोलिसांची मदत आहे की नाही हे बघायला मी विचारते.
हो हो मदतच आहे, त्यांची मदत आहे, त्यांचीही मदत आहे. पहिल्या सुनाच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं.
आणि ती मला त्या सुनेचा नंबर पाठवू शकाल तुम्ही, मोठ्या सुनेचा?
हो पाठवतो, माझ्याकडे नाही, माझ्या दाजींकडे.
मी हा चालेल, मला प्लीज पाठवा, मी तिच्याशी पण बोलते. या लोकांना आता सरळ करायचंय आपल्याला सगळ्यांना सरळ करायचंय, अद्दल आयुष्याची अद्दल घडली पाहिजे.
बर ठीक ठीक ठीक.
हा या या.